मॅडम मी खूप हुशार आहे इंग्रजीत मराठीत हुशार आहे आणि तसे मी माझ्या आईचे स्वप्न पुरे करणार आहे माझी आई म्हणली तू डॉक्टर नसता पोलीस बनून दाखव तर माझ्या आईचे मी स्वप्न मॅडम पूर्ण दिवाळी दिवशी मला ड्रेस नव्हता मी माझ्या पप्पाकडून तोंडाकडे बघून पैसे नव्हते मॅडम तर मी तुझं म्हणलं घेऊ पप्पा तर मायापान मला तरी आणला रडून रडू नाही असं बोलत बोल सांगत सांगत तू आता तुझं स्वप्न सांगायलीस ना मोठी झालं तू काय आहेस म्हणून सांगायला तुझं स्वप्न सांगायलीस ना बेटा एवढं रडायचं नाही रडत रडत नाही जगायचं हसत हसत स्वप्न पूर्ण करायचं आई वडिलांचं बाळा तू गावाला मी शाळा बोट मी शाळावाला बोड वाटत नव्हती म्हणून माझे भाऊ मी काय म्हणले नाही मम्मी म्हणली आपली शाळा शिकायची मोठी होतो शाळा शिकून माझं नाव कमव मॅडमच सरचं पप्पाच नाव कमव अशी मधली माझी मम्मी स्वप्न मी पूर्ण करून दाखविणार मॅडम हो बेटा तू पूर्णच करणार आहेस मला माहित तू खूप हुशार मुलगी आहेस माहितीये का तू एकदम हुशार मुलगी आहेस तुझी बोललीस ना की मी एक दिवस शाळा नाही बुडवली बरोबर आहे बेटा तू एक दिवस शाळा नाही बुडवली आणि तू खूप स्वतःच्या पायावर उभी राहण्यासारखी तुझ्यात बळ आहे पंखांमध्ये आणि या पंखात बळ असतं ना तर ते खूप भरारी घेतो आपण त्याच्यामुळे असं रडायचं नाही वाईट वाटून वाट घ्यायचं नाही ही जी जाणीव आहे ना तुमच्या घरच्या परिस्थितीची ते जाणीव असणारे मुलं खूप मोठे होतात कारण ह्या जाणीवेतूनच आपल्याला शिकायचे मोठं व्हायचंय आणि ही जाणीव तुला मोठं करणार बेटा ज्यांच्याजवळ सगळं असतं ना सगळ्या गोष्टी ज्यांना भेटतात ना ते लोक ते पुरं नाही पुढे चालले सध्या मुलं पुढं कोण चाललेत तुझ्यासारखे मुलं चाललेत ज्यांना जाणीव आहे आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव आहे ज्यांना वडिलांच्या कष्टाची आईच्या कष्टाची जाणीव आहे ज्यांना आईच्या आई वडिलांबद्दल बोलताना डोळ्यात पाणी येते म्हणजे एवढं प्रेम तुझं आई वडिलांवर आहे तर नक्कीच तू नाही का पुढं जाशील कारण आई वडिलांचा आशीर्वाद नाही आमच्या सर्वांचा आशीर्वाद तुझ्यासारख्या मुलांच्या कारखान्याला जाते फाटक दुखत घेऊन शाळा शिकते पण मी शाळा शिकणार मॅडम मम्मी प्पा हा शिकणार का तू नाही का शेवटपर्यंत तुला नाही का तुझं स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार तू नको तूना? मलाही डोळ्यात पाणी रडू नको बस बस रडायचं नसतं रडायचं नसतं तू मम्मी पप्पा बद्दल बोलायल ना एवढं रडून नाही सांगायचं बेटा मलाच कस तरी वाटायला लागल तुम्ही जर माझं स्वप्न पूर्ण केलं की मॅडम मी हमेशा हमेशा केली मॅडम न मला पोलीस डॉक्टर बनवलंय हो ना बेटा ना सगळ्यांचे श्रेय राहणार तुला पहिलीपासून बारावी पर्यंत त्याच्या पुढे शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचं तुझ्या नाही का तुझ्या पाठीमाग आशीर्वाद राहणार बेटा प्रत्येकाचं श्रेय राहणार माझ्या एकटीचंच नाही तर प्रत्येक शिक्षकाचं तुला शिकवणाऱ्या शिक्षकाचं आई वडिलांचं प्रत्येकाचं श्रेय तुझ्या सोबत राहणार आणि सगळ्यांचे आशीर्वाद तू घेऊन मोठी होणार तेवढी गुन्हे आहेस ना खूप गुन्हे आहेस माहित इकडे माझ्याजवळ